आता आम्ही जेवण करायला जात आहे अन्नछत्रामध्ये.
ओके.
अन्नछत्रासाठी इथे लाईन लागलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, स्वामीचा प्रसाद हा किती महत्त्वाचा आहे. सर्व गरीब, श्रीमंत व मध्यमवर्गीय लोक हे स्वामींच्या प्रता प्रसाद घेण्यासाठी आतुरतेने वाट पाहत असतात मित्रांनो. ची लाईन चालू आहे मित्रांनो. स्वामींचा प्रसाद वाटत आहे. हा भात आहे.
जेवलं का? जेवलं.
स्वामी सेवा उत्तमरित्या चालू आहे. अन्नछत्रामध्ये आम्ही स्वामींच्या प्रसादाचा लाभ घेत आहे.